पैसा कमवा, माणसं आपाप जवळ येतात. रांजणगाव MIDC मध्ये मी हमाली करा. तीन शाळेचं आज जवळजवळ 150 ते 200 शाळांमध्ये आपलं येऊन पोहोचलेलं आहे सर. हा जो प्रवास आहे आजचा, मला महिन्याला 500 शाळा विक्रीला लागतात. ते दिवसभरात कमीत कमी 50 ते 60, ज्या दिवशी माल यायचा आहे कमीत कमी 200 शेतकरी उभे असतात. त्या माणूस काही करू शकत नाही. ज्यावेळेस फॅमिली सोबत असेल तर त्यावेळेस माणूस हा <clears throat> success झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या अंगात, आपल्या मनगटात जोपर्यंत जोर असतो तोपर्यंत आपला वापर दुसरा कोणतरी करत असतो. कारण तुम्हाला असं कधीच आढळणार नाही का राजकारणी माणसं असतील, गावाचे पुढारी असतील, का म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला घेऊन कधी फिरत नाही. त्यांनी फॉर्च्युनर वावर विकून नाही घ्यायची अशी माझी जिद्द नाही. त्यांनी व्यवसाय करून गाडी घ्यावा. मी तर म्हणतो त्यांनी BMW घ्यावा, ऑडी घ्यावा, मर्सिडीज घ्यावा, बेंच घ्यावा, पोर्शे घ्यावा. स्वतःच्या व्यवसायामध्ये तुम्ही जर घडले तर एक दिवस चमकल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर शेतकरी बांधवांना सांगायला आनंद होतो की मी प्युअर बिटल शेळीमध्ये कामकाज करतो आणि हा जो फार्म आहे तो आपला नारायणगावांमध्ये आपण ओपन केलेला आहे सर. जवळजवळ 10 ते 12 वर्ष आहेत तसं मी शेळीपालन करतोय. परंतु पहिल्या वेळेस आपण काही गावरान शेळ्यामध्ये कामकाज करायचो, हळू काही इकडं तिकडून खरेदी करून, बाजारातून म्हणा किंवा शेतकऱ्यांकडून म्हणा, तर आपण त्या खरेदी करत होतो. परंतु त्याचा मार्केटला विक्री जी व्हायची त्यामधून आपली जी इन्कम होती ती फारसी नव्हती. एकदम म्हणजे थोडक्यात कमी प्रमाणात त्याचं आपल्याला उत्पन्न मिळायचं. त्यातून मग आपण एक या ब्रीडचं निवड केली आणि या ब्रीडमध्ये एक चांगल्या प्रकारचं आपल्याला प्रॉफिट मिळायला सुरुवात झाली सर. मी जे करायचो पहिलं तर ते मी माथाडीमध्ये काम करत होतो, म्हणजे त्याला थोडक्यात हमाली म्हणतात. तर ते मी रांजणगाव MIDC मध्ये मी हमाली करायचो आणि त्यातून मी असं ठरवलं कर सर, दुसऱ्याचा नोकर बनून काम कुठपर्यंत करून मालक बनवत चालायचं, तर आपण स्वतः मालक कधी होणार या उद्देशाने मी माझ्या आईला आवड असल्या कारणास्तव मी बाजारातून 1, 2, 3 अशा शेळ्या घ्यायला सुरुवात केली. तर 2-3 शेळ्या घ्यायला सुरुवात केली, त्याचं उत्पन्न मिळत गेलं, त्यातून एक आवड निर्माण झाली सर या व्यवसायामध्ये. तर साधारण 13, 14, 15 हा 3 वर्ष काळ माझा खूप संघर्षाचा गेला आणि त्याचं रूपांतर 3 शेळ्याचं आज जवळजवळ 150 ते 200 शेळ्यांमध्ये आपलं येऊन पोहोचलेलं आहे सर. पाहायला गेलं तर मी त्यावेळेस 3 ते 4 शेळ्यापासून सुरुवात केली होती, परंतु त्यावर मी थांबलो नाही का त्या 3च्या 300 गेल्या असं झालेलं नाहीये. तर मी जे केलं, 3 आण, नंतर मार्केटमधून 10 घे, 15 घे, त्यामधून मला काही लॉस आलं, त्यामध्ये काही आजाराला सुद्धा तोंड द्यावं लागलं आणि असं करून त्याचे काही पिल्लं ठेवले, ब्रीडर विकले, त्यातून थोडंसं 2 पैसे कमवत गेलो. पण हा जो प्रवास आहे आजचा, मला महिन्याला 500 शेळ्या विक्रीला लागतात सर. मी प्रॉपर पंजाबमधून माल आणतो, व्हॅक्सिन करतो आणि शेतकऱ्यांना पुरवण्याचं काम आज आपण चव्हाण गोट फार्मच्या माध्यमामधून करतोय. हे जे आपण बिटल जे ब्रीड आहे, हे मूळचं याचं जन्म जे स्थान आहे हे पंजाबचं आहे.
हे पंजाबला गरमी खूप खूप जास्त असती आणि पावसाळा सुद्धा खूप जबरदस्त असतो, थंडी पण जबरदस्त असते. ह्या अतिशय काटक शेळ्या असतात आणि आज गाई पाहायला गेलं तरी लोक पंजाबवरून आणतात. याचं कारण काय सांगू, हे ब्रीड जे आहे जास्त डेव्हलप आहे, वजनवाढ चांगली आहे, दूध देण्याची क्षमता चांगली आहे, साहजिकच आहे. आज जर आपण मटणाचा विचार केला मीट मार्केटचा, तर 800 ते 900 रुपये किलो मटणाचा भाव आहे सर. त्याच्या तुलनेमध्ये आज बदाम ते काजू सुद्धा विकत नाहीत, त्याच्या आतमध्ये रेट आहेत. मग सर मला विचार करा, आपण जर चांगल्या पद्धतीने व्यवसाय केला तर आपल्याला याचं वजनवाढ चांगली मिळते. त्याच्या तुलनेमध्ये विचार केला तर साहजिक आहे, याची वजनवाढ तर चांगली आपल्याला मिळाली तर आपल्या पैशामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. कारण बरेचसे शेतकरी वर्ग शेळीपालन करतात, परंतु काय होतं त्यांना माहिती नसतं यांना आहार काय दिला पाहिजे, कोणत्या प्रकारचा खुराक दिला पाहिजे, कोणत्या प्रकारच्या आजारावर उपचार कोणते केले पाहिजेत, पिल्लांचं संगोपन कसं केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी चव्हाण गोट फार्म तत्पर कायम शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असते. प्रत्येक माझा माणूस उपलब्ध असतो, मी स्वतः उपलब्ध असतोय. जे आपण आहार आहे त्यामध्ये सकाळी आपण त्यांना गहू, मका, पेंड वेलेल्या शेळ्यांना दूध फुटण्यासाठी आपण दिलं पाहिजे. याचा जो आपण मारा करतो शक्यतो हरभराचा जो भरडा आहे तो दिला पाहिजे. त्यानंतर सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही त्याला तूर भुसा देऊ शकता, सोयाबीनचं कोटरा देऊ शकता, हरभरा भुसा देऊ शकता. या सुद्धा सुक्या चाऱ्यामध्ये. ओल्या चाऱ्यामध्ये तुम्ही त्यांना मक्याची कुट्टी, कडवळाची कुट्टी, गिन्नी गवत आहे त्याची कुट्टी देऊ शकता. अजून त्याला तुम्ही दशरथ घास, मेथी घास, हे तुती, शेवरी, सुबाबूळ या सगळ्यांचं मिश्रण तुम्ही व्यवस्थितरित्या केलं तर शेळ्या अतिशय तब्येतीने स्ट्रॉंग राहतात आणि त्यांना जे घटक हवेत ते त्यांना भेटत गेलं तर शेळ्या शरीराने तंदुरुस्त राहून आपल्याला उत्पन्न सुद्धा एक चांगल्या प्रकारचं देतात. तुम्ही PPR, FMD हे दोन आजार खूप महत्वाचे. याच्यामध्ये शेतकरी पूर्णपणे लॉस जायचे चान्सेस असतात, परंतु यामध्ये व्हॅक्सिनेशन असतात. Goatpox, FMD, PPR, ET plus TT, ईटीचं booster dose, हे जर व्हॅक्सिनेशन व्यवस्थित सांभाळले, ही माहिती नसेल तर तुम्ही एकदा चव्हाण गोट फार्मची 100% कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं आहे. चव्हाण गोट फार्मवरती ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. तर सर असं आहे, तुम्हाला परिपूर्ण माहिती या आजाराची इथं चव्हाण गोट फार्मवर आपलं चॅनलच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना सांगू शकतो की ही परिपूर्ण माहिती तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळेल. फार काही क्रिटिकल नसतं, परंतु जे व्हायरल इन्फेक्शन असतात त्यासाठी तुम्ही सर्दीसाठी एन्ड्रो खात नसेल तर ट्रायबेट, मेलोनॉक्स प्लस तापासाठी हे नॉर्मल बायोट्रीम जुलाबासाठी असं वापरू शकता आणि नॉर्मल व्हायरल इन्फेक्शन जे आहे ते कव्हर करू शकता. तर सर शेळ्यांचा पर्पज म्हणजे लास्टला उत्तर एकच आहे का त्यांना कटिंगला देणे. याचं शेळ्यांपासून असं तर काही होऊ शकत नाही का यांचा गाडा पळवायचा आहे किंवा यांना कुठं प्रदर्शनात मांडायचे, असं काही होत नाही. आता जे चालरीत चालत आली, जी म्हणजे जी पूर्वीपासून रूढी चालत आलेली त्याप्रमाणेच आपण आज कामकाज करतो. कटिंग हा मेन याचा पर्पज आहे, परंतु हे एक ब्रीड आहे, त्यामुळे आजच्या डेटला हे जास्तीत जास्त ब्रीडिंगसाठी जातात. आजच्या डेटला मी कटिंगला 1%ही काम करत नाहीये. मला ते म्हणजे असं समजून चला का मी कटिंगला काम करत नसल्यामुळे माझा व्यवसाय अजून वाढत चालला. पहिले 200 शेळ्या विकायचो, आता तो प्रवास 500 पर्यंत आलाय. याचं कारण असं की माझ्या शेळ्या कापायला जात नाही, मला त्याचं एक पुण्य भेटतं आणि शेवटी शेतकरी मला 1000 2000 जास्त देतात, त्याचं मला प्रॉफिट पण चांगलं भेटतं. त्यामुळे मी पण सुखी आणि माझे ग्राहक सुद्धा खूप हॅपी आहेत.
दिवसभरात कमीत कमी 50 ते 60, ज्या दिवशी माल यायचा आहे, कमीत कमी 200 शेतकरी उभे असतात आणि दिवसभरात 50 ते 60 शेतकरी आल्याशिवाय राहत नाही. व्हिजिट, कोणी गोठ्याचं नियोजन पाहतं, कोणाला अनेक क्वेश्चन असतात, सर कसं संगोपन करायचं, किती शेळ्या घेतल्या पाहिजे, हे सगळे प्रश्न उत्तर दिवसभर तेच चालतं सर. तरुणांना मी अतिशय प्रामाणिकपणे हात जोडून सांगतो, तरुणांनी आपल्या जवानी जी आपली जी जवानी, आपली जी कमवण्याचे वय, आपल्या ज्या वयामध्ये आपल्या अंगात जोश आहे त्या वयामध्ये व्यवसाय केला पाहिजे. आपल्या अंगात आपल्या मनगटात जोपर्यंत जोर असतो तोपर्यंत आपला वापर दुसरा कोणतरी करत असतो. कारण तुम्हाला असं कधीच आढळणार नाही का राजकारणी माणसं असतील, गावाचे पुढारी असतील, का म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला घेऊन कधी फिरत नाही. का? तर त्यांना तरुण सोबत लागतात, त्यांचा चांगला उपयोग करतात, त्यांचं चांगलं वर्चस्व पाडण्यासाठी उपयोग करतात, कंपनी MIDC मध्ये पॉवर वापरण्यासाठी उपयोग करतात. परंतु ते तरुण आयुष्यभर भुके राहतात. कुटुंब त्यांचा सोबत हिंडून किंवा सोबत घेऊन जाऊन त्यांची प्रगती होत नाही, त्यांचं कुटुंब चालत नाही. तर तरुणांना माझा हात जोडून एक सांगणं आहे की तुम्ही कोणत्याही व्यवसायामध्ये उतरा, व्यवसाय करा, त्यातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करा. उदाहरणार्थ शेळीपाल असेल, वडापावचा गाडा लावा, पाणीपुरी विका, तुम्हाला जे करता येईल ते करा, परंतु करताना व्यवसाय करा, स्वतःच्या हिमती उभे राहा. असं कोणी म्हणायला नको की याला मी घडवलंय. स्वतःच्या व्यवसायामध्ये तुम्ही जर घडले तर एक दिवस चमकल्याशिवाय राहणार नाही. व्यवसाय दिवस मागतो, 1000 दिवस मागत असतो. व्यवसायात ज्या काळामध्ये तुम्ही संकटात जाताल तो संकट तुमचं हे पाहण्यासाठी आलेला असतो की तुम्ही त्या व्यवसायामध्ये किती किती टिकणार आहात. <clears throat> तर तुम्ही व्यवसायाने सातत्य ठेवा, व्यवसायामध्ये टिका, प्रामाणिक कष्ट ठेवा आणि प्रामाणिकपणा ठेवल्यानंतर तुम्ही व्यवसायामध्ये 100% सक्सेस होणार. तरुणांना सल्ला आहे, आपला वेळ <clears throat> पुढाऱ्यामागे न घालवता तुम्ही व्यवसायामध्ये घाला. कुटुंब म्हणतान तर कुटुंबाशिवाय काय करू शकत नाही आपण. तुम्ही पाहू शकता वर्कर तर खूप आहेत, ते पण मला एक फॅमिली मेंबर सारखेच आहेत, त्यांची पण साथ आज मला फॅमिलीपेक्षा कमी नाही. परंतु काम करत असताना आपल्याला आपलं कुटुंब सोबत हवं, बरोबर? तुम्हाला एक सांगतो मी, समजा एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक द्राक्षाचा घड आहे, बरोबर? तो जर घेतला आपण 60 ते 70 रुपये किलो असतो, परंतु गळालेले जे द्राक्षे आहेत ते 30 रुपये 20 रुपये किलो असतात. का? तर ते संघटित नसतात म्हणून. बाकी काय प्रॉब्लेम नसतो त्यांना. ज्यावेळेस तुम्ही संघटित असता त्यावेळेस तुमचा भाव काहीतरी वेगळा असतो. त्यासं माझं कुटुंब माझ्यासोबत आहे आज, तर मला एक व्यवसायामध्ये चांगला जोर आहे, चांगली पकड आहे. एकटा माणूस काही करू शकत नाही. ज्यावेळेस फॅमिली सोबत असेल तर त्यावेळेस माणूस हा <clears throat> success झाल्याशिवाय राहणार नाही. तर फॉर्च्युनर तर मी घेतली, हे तर काही सांगायचा मोठेपणा नाहीये. ऍक्च्युली फॉर्च्युनर मी यासाठी घेतलेली आहे, मी त्या फॉर्च्युनर हा माझ्यासाठी एक रथ आहे, या दृष्टीने मी आज फॉर्च्युनर घेतली. माझं कुटुंब मला त्या रथामध्ये फिरवायचंय, कारण आज मोठे लोकच फॉर्च्युनर घेऊन फिरतात. आमदार, खासदार, मंत्री, संत्री हे लोक फॉर्च्युनर घेऊन फिरतात. मग आपल्या शेतकऱ्यांनी मज्जा कधी करायची? आपल्या शेतकऱ्याचं लाईफ नाहीये का? आपला शेतकरी कमवतो, त्याच्या जीवा बरेचसे पुढारी मोठे होतात. बरेचसे आज जे 20 रुपये किलोनी काढतात, 20 रुपये किलोनी शेतकरी कांदा पिकवतात, पुढे 100 रुपये किलोनी का शेतकरी 10 रुपये किलो देतो. माझ्या शेतकऱ्यांनी कुठपर्यंत फसायचं? शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या पोरांनी मोठं व्हायचंच नाही का? या सगळ्या गोष्टींचं उत्तर ऍक्च्युली मला पण काय घ्यायची गरज नव्हती, परंतु ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर एकदा मार्केटचे जे मोठे लोक आहेत त्यांना दाखवण्यासाठी मी फॉर्च्युनर घेतली आणि ती अक्षरशः यासाठी घेतली आहे का मी वर खाली शेडवर जाण्यासाठी वापरणार आणि माझी फॅमिली त्यामध्ये सुख सुविधा आणि त्यामधली जी छाप आहे त्यामध्ये जर बसलो त्यामध्ये जे फिलिंग येतं ते एक वेगळंच आहे. त्यासाठी मी ती गाडी घेतलेली आहे आणि फॅमिलीला कंटिन्यू हॅपी ठेवण्यासाठी मी ती गाडी घेतलेली. माझं टार्गेट हेच आहे. आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना एक प्रेरित व्हावं, ते एक पेटून उठावं की यार शेळी पालनावर यांनी फॉर्च्युनर घेतली, शेळी पालनावर यांनी फॉर्च्युनर घेतली का, तर ते पेटणार. त्यांनी फॉर्च्युनर वावर विकून नाही घ्यायची अशी माझी जिद्द नाहीये. त्यांनी व्यवसाय करून गाडी घ्यावा. मी तर म्हणतो त्यांनी BMW घ्यावा, ऑडी घ्यावा, मर्सिडीज घ्यावा, बेंच घ्यावा, पोर्शे घ्यावा, का घ्यावा, आयुष करावं, ते जन्म सर एकदाच आहे. तर त्यांनी व्यवसाय करून घडावं आणि पुढे जावं. कारण आपल्या आईबापाला आपण जेव्हा ज्यांचा मुलगा पुढे जातो त्यावेळेस त्याचा अभिमान वाटतो. मग ते गाडीच्या माध्यमामधून पुढे जा, तुम्ही प्रॉपर्टी घ्या, मुलांचं चांगलं शिक्षण करा, गावामध्ये चांगलं नाव कमवा. पण या सगळ्याचा एक मागची पुठ्ठ्या मागची बाजू अशी हवी का तुम्ही ते पैसे कमवा. सगळ्यात महत्वाचं आहे. माणूस काय म्हणतो, पैसा मी अजिबात कमावला नाही पण माणसं खूप कमावली. हे उत्तर अतिशय चुकीचं आहे. पैसा कमवा, माणसं आपाप जवळ येतात. याचं उत्तर आहे पैसा. पैसा कोण काय, काही लोक बोलतात मी पैसा कमावला नाही माणसं कमावली, पण असं कोण बोलतो ज्यांनी पैसा कमावला नाही तोच बोलतो. पैसा कमावणारा माणूस कधीच म्हणणार नाही सर मी पैसा नाही कमावला परंतु माणसं खूप कमावली. आधी पैसा म्हणतो तू कमव मग बोल, असं आहे. तरुणांनी जे बंद पडलेले गोटे आहेत, मी तर म्हणतो यशस्वी गोटा नंतर पाहायचा, पहिला अपयशस्वी झालेला गोटा पाहणं गरजेचं आहे. त्याची कारणं शोधायची आणि त्यावर काम करायचं का ते कारण आपल्याला आयुष्यामध्ये परत आडवं आलं नाही पाहिजे. हा का बंद पडलाय? खाद्याअभावी बंद पडलाय, आजाराअभावी बंद पडलाय, याचं भांडवल कमी पडलंय की याला मॅन पॉवर कमी पडलंय. बरेचसे लोक मॅन पॉवर योग्य नसल्यामुळे बंद पडतात, कारण त्यांचं काम त्यांना ती गरज नसते, त्यांना ठराविक 10-5 हजार रुपये महिना असतो. याच्यात कुटुंब सक्रिय पाहिजे सर. बंद पडलेल्या लोकांचे अनुभव घ्यायचे आणि काम त्यामध्ये अभ्यासपूर्वक जर काम व्यवस्थित केलं तर 100% सक्सेस झाल्याशिवाय माणूस राहणार नाही. वार्षिक जर सगळं सांगायचं म्हणलं तर जास्त मोठ्यापणाचं काय सांगत नाहीये, परंतु जे मी शेळीचं दूध विकतो त्याच्यातून मला काही नाही तर 40-50 हजार रुपये मिळतात. ते दूध मी काही हॉस्पिटलला पाठवतो. लेंडी खते त्याचे मला 4-5 लाख रुपये मिळतात, वार्षिक सांगतोय मी, वार्षिक त्याचे 4-5 लाख रुपये लेंडीचे मिळतात. जे माझं खरेदी विक्री सर, मी महिन्याला 400 शेळ्या विकतो, 300 ते 400 शेळ्या विकतो, जवळजवळ 500 होतात, पण तुम्ही 300 पकडा. 1000 रुपये जरी शेळी धरली, 1000 रुपये धरा, हे सगळ्या जगाला माहिती आहे का मी एवढ्या शेळ्या आणतो, लोकांना माहिती माझ्या पेजवर पाहतात. 300 शेळ्या धरला, 1000 रुपये जरी धरले तर 3 लाख रुपये ते होतात. आता उत्पन्नाची बोलायची गरज नाही सर, 50 लाख रुपयाची गाडी आणली म्हणल्यानंतर उत्पन्नाची बोलायचं त्याच्यात विषयच नाही, सगळ्या समाजाला पण दिसून जाणार आहे. किंवा जे उत्पन्न होत नाही शेळी पालनातून, हे उत्तर, हे हा प्रश्न बी त्याच्यातून पुसून जाणार आहे सर. जे शेतकरी माझ्या फार्मपासून शेळ्या खरेदी करतात बिटलच्या प्युअर, तर त्यांना माझ्या महिन्यात कमीत कमी प्रत्येक महिन्याला 150 ते 200, 3 वेळा 3 ते 4 लॉट येतात.
तर त्यावेळेस 300, 150, 200 शेतकरी फार्मवर उपलब्ध असतात. ते स्वतः त्यांचा व्यवहार हा शेतकऱ्यांशी करू शकतात. हा एक प्लस पॉईंट तुम्हाला. शेतकऱ्यांना मार्केट उपलब्ध नाही तर चव्हाण गोट फार्म ते मार्केट उपलब्ध करून दिलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून मला इंस्टाग्रामला स्टोरी मेन्शन केली तर ती मी ऍक्सेप्ट करतो का तर शेतकऱ्याचा माल विक्री करावा व्हावा. व्हॉट्सअपचे माझे 1000 ग्रुप आहेत. एका ग्रुपला कमीत कमी 1-1 हजार लोक आहेत, 1800. तर 5 ग्रुपला जरी ऍड केलं तर 5000 लोकांचा, म्हणजे 5000 लोकांचा समूह मिळतो. त्यामध्ये तुम्ही 5 ग्राहक सापडू शकत नाही. हा सगळा समुदाय मी अतिशय प्रामाणिकपणे उपलब्ध करून ठेवलेला आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि तरुण वर्गासाठी. आणि माझा जो पत्ता आहे, <clears throat> माझं नाव सांगतो प्रथम, चव्हाण गोट फार्म नारायणगाव, प्रकाश चव्हाण. हे बिटलचा फार्म मी नारायणगावमध्ये चालू केलेला आहे. आणि माझा संपर्क क्रमांक आहे 9923021212, 9696821616. तळागाळातली माहिती म्हणायला हरकत नाही. तळागाळातली माहिती ही AhilyanagarLocal या चॅनलच्या माध्यमामधून, या इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक या चॅनलच्या माध्यमातून तरुणांना खूप घडवण्याचं काम करते. तळागाळातले व्यवसाय सोशल मीडियावर दाखवून तरुण घडवण्याचं काम करतात. तर मित्रांनो, या माझ्या मित्रांना जी माहिती तुम्हाला आवडली असली तर चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, होता होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले तरुण घडण्यास मदत होईल. ते जे अजून व्यावसायिक आहेत ते मार्केटला येतील, चालतील आणि त्यांना आपल्या विक्री मार्केटला सुद्धा खूप मदत होईल. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तुमचा सुद्धा खूप आभारी आहे.